हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग. कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि हो का, आम्ही आज आले विहिरीवर. आम्ही नाही, ही आलते पुढं आणि आजारी थी आणि आलं ना हो का इथं झोपलं. असं इकडे विहिरीकडे आलं तर आम्हाला वाटलं मोटर चालू करायला आलं बोरची. आणि आलं आणि बराच वेळ बसलं बसलं इथंच झोपलं. मग आम्ही आलो मागणं पाणी घेऊन, म्हणलं चक्कर बिक्कर आले काय बघावं का झोपलं. पाणी दिलं ह्यांना प्यायला. आता वाजल्यात अकरा वाजल्यात. झोपीतनं उठलं असंच इकडं आलं तर इथं आलं बसलं बसलं. आम्ही घरनं बघत होतो, दिसत होतं तिथनं इथं बसल्याला दिसलं. बराच वेळ आम्ही अं, वेळ माघारी आलं नाही म्हणून तिथनं बघत होतो. आणि बसलं बसलं आणि इथं इथं असंच अंग टाकलं. मग आम्ही घरनं आलो, म्हणलं काय झालं चला बघायला. आणि रात्री खूप पाऊस झालाय, आज पण लय गरम होतंय. विहिरीत पाणी हो का. चला आ चला की घरी. बाकीची पण यायला लागली घरची. त्यांना वाटलं काय झालं. आता पाऊस झाला त्याच्यामुळं अशी बाबळ हिरवीगार झाली, सावली आली मस्तपैकी. इकडे लिंबाची झाड आहे विहिरीवर. चलायचं का? चला. आणि आमच्या विहिरीच्या साईडला हो का अशी झाड आहेत बाभळीत मोठा मोठाल्या. आणि पाणी पण विहिरीत हिरवच आहे. एकच पाऊस झालाय, दोन पाऊस झाले. अशा बाभळी सावली इथं गार वाटते. घरी इतकं गरम होतंय त्याच्यामुळे इकडं येऊन बसल्या. सावलीला इकडे येऊन बसलं होतं आणि आत्ता उठून इकडं अलीकडे बसले. घरी गरम होतंय त्याच्यामुळे घरी थांबू वाटत नाही. इथं गार बाभळीची सावली, त्याच्यामुळे इथं येऊन बसतात ते. ती काय म्हणतात ती ही आणलं प्यायला, मला त्याचं नाव पण येत नाही.
अशी झाड आहे तिकडं साईडला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.